नगरच्या तपोवन रोड परिसरात Indo Irish General and Multispeciality हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली आहे. आयर्लंड येथे तब्बल तेहतीस वर्ष वैद्यकीय सेवा दिल्यानंतर डॉक्टर दिलीप जोंधळे यांनी आपल्या जन्मभूमीत दर्जेदार आरोग्य सेवा देण्यासाठी इंडो आयरिश हॉस्पिटलची मुहूर्तमेढ रोवली आहे. या हॉस्पिटलचं लोकार्पण सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. तपोवन रोडवर तब्बल सहा एकर जागेतील नव्वद हजार स्क्वेअर फूट जागेत सहा मजली प्रशस्त असे इंडो आयरिश हॉस्पिटल उभारण्यात आले. यात एकशे सत्तर बेड असून पन्नास बेडचा सुसज्ज आयसीयू आहे. बालरुग्ण तसेच नवजात शिशूंसाठी आयसीयू बेडची स्वतंत्र व्यवस्था आहे. हॉस्पिटलमध्ये जनरल मेडिसिन, मधुमेह, वृद्धापकाळ, कार्डिओलॉजी, मूत्रविकार, स्त्रीरोग, वंध्यत्व निवारण, बालरोग, नवजात शिशु, अस्थिरोग, जनरल सर्जरी, कान नाक घसा, फिजिओथेरपी, फार्मसी, रेडिओलॉजी, स्वतःचा अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब, तपासणी विभाग असणार आहेत. हॉस्पिटलमध्ये जवळपास दोनशे जणांचा प्रशिक्षित स्टाफ असणार आहे. हॉस्पिटलमध्येच अद्ययावत नर्सिंग कॉलेजही सुरू केले जाणार असून त्याला शासन मान्यता प्राप्त झाली आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दिलीप जोंधळे. आम्ही इथं इंडो आयरिश हॉस्पिटल हे चालू करतो आहे. मी स्वतः मागचे पस्तीस वर्ष आयर्लंडमध्ये आहे, म्हणून इंडो आयरिश हॉस्पिटल आयर्लंडचे जे काही हेल्थ सेवा आहेत त्या इथं आणण्याचा प्रयत्न करतो आहे. हे जवळजवळ एकशे सत्तर बेडेड मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे. हे पेशंट फ्रेंडली हॉस्पिटल आहे. इथं आलेला प्रत्येक पेशंट आपण योग्य प्रकारे ट्रीट करू शकतो. जो करणार नाही त्याला योग्य मार्गदर्शन करून बाकी ठिकाणी करणार. याच्यामध्ये मेन सर्व्हिसेस नॉर्मल हॉस्पिटलमध्ये sir radiology department, ultrasound department, diabetic care, geriatric care, dialysis, mother and baby care आणि पूर्ण ऑपरेशन थिएटर्स, ह्या सगळ्या फॅसिलिटी आपण देणार आहेत. याच्यामधल्या नवीन फॅसिलिटी का तर old people call geriatric care. Geriatric day केअरला patient इथे येणार आणि त्याचे वेगवेगळे प्रकारचे जेरियाट्रिक प्रॉब्लेम असतात की स्मृतिभ्रंश झालेला असतो, त्याला मोबिलिटी प्रॉब्लेम असतो, हे सगळे पूर्ण डे बेसिस ट्रीट केले जाणार आहे आणि पेशंट संध्याकाळी हे सगळे ट्रीटमेंटचे जे काही योग्य प्रकारे उत्तर आहेत ते घेऊन जाणार. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रोजेक्ट डायबेटिक डे केअर. हा जो प्रकार आहे, आपण डायबेटीस ट्रीटमेंट करतो पण डायबेटीस कॉम्प्लिकेशनमुळं पेशंटला प्रॉब्लेम येतात. तर ह्या सेंटरमध्ये कुठल्या पेशंटला कुठले डायबेटिक कॉम्प्लिकेशन आहे, डोळ्याचे, हार्टचे, किडनीचे, हे सगळे निदान केले जातील आणि ते पुढच्या स्टेजला जाऊ नये, म्हणजे पेशंटला डायलिसिस लागू नये, पेशंटला हार्ट अटॅक येऊ नये, पेशंटला गँग्रीन नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथं केल्या जातील. हे हॉस्पिटल कुठलाही पेशंटला ट्रीट करू शकतो. युजली वेस्टर्न कंट्रीचा कन्सेप्ट आहे डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल.
हा, जेव्हा पेशंट आतमध्ये येतो तेव्हा हॉस्पिटलची जबाबदारी आहे हे पेशंट फ्रेंडली की तुला काय झालं, तुला काय ट्रीटमेंट लागणार आहे, आणि आम्ही जेवढी ट्रीटमेंट इथं देऊ शकतो ती देणार, जी देऊ शकत नाही त्याला योग्य मार्गदर्शन करून दुसऱ्या हॉस्पिटलला पोहोचवणार. इथं सगळ्या प्रकारचे जवळपास श-, चाळीस डॉक्टर फुल टाईम टाईम असतील, अनदर जवळजवळ पन्नास डॉक्टर व्हिजिटिंग बेसिस असतील. पण हे अगेन डॉक्टर फ्रेंडली म्हणजे बाहेरचा कुठला पण डॉक्टर इथे येऊन त्याच्या पेशंटला ट्रीटमेंट देऊ शकतो. हे लिमिटेड लोकांचं हॉस्पिटल आहे असं नाही, हे फक्त माझं हॉस्पिटल असलं तरी डॉक्टर आणि पेशंटला पूर्ण ॲक्सेस असणार आहे. आणि पेशंट म्हणला मला हा डॉक्टर इथलं ट्रीटमेंट पाहिजे तर आम्ही त्या डॉक्टरला बोलून ती ट्रीटमेंट त्याला देणार आहे. हा नितीन गडकरी इथं आमच्या माझ्या स्पेशल रिक्वेस्टवर येत आहेत. नितीन गडकरींनी एक कॉन्फरन्स घेतली होती नागपूरला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आयडियल हॉस्पिटल कसं पाहिजे, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द होता सोशल कॉन्शियसनेस, म्हणजे आपलं असं हॉस्पिटल पाहिजे की जी सामाजिक बांधिलकी आहे. तर हे हॉस्पिटल सामाजिक बांधिलकीचं आहे. तर नितीन गडकरी साहेब इथं सव्वीस तारखेला दीड वाजता आमच्या हॉस्पिटलला येणार आहेत. आणि त्यांचं माझं जे हॉस्पिटल हे ही माझी नगरला मी भारतीय असल्यामुळं पस्तीस वर्ष जरी आयर्लंडला काम केलं तर मी माझ्या देशाला काहीतरी परत द्यायला पाहिजे बा, तर ही माझी देशाची परतफेड करायचा प्रयत्न करतोय मी. होईल असं नाही, कारण माझं सगळं शिक्षण माझं सगळं इथे या देशात झालं, तर मी त्या देशात जे काही अनुभव घेतला, जे काही तिथले पैसे ते सगळे परत इथं आणून आपल्या नगरची सेवा करायची माझी इच्छा आहे. आणि ही फुकट नाही, आपण योग्य दरात योग्य ट्रीटमेंट द्यायची हे प्रिन्सिपल आहे. Original principle not for profit. याच्यातून मी काही पैसे कमवायचे नाही आहे, पण हॉस्पिटल चालवायला शेवटी खर्च होतो, त्याला जे काही तुम्हाला इन्कम लागतो तो पेशंटकडून मिळावा अशा धर्तीवर हे हॉस्पिटल चालणार आहे ऑन अ मेंटेनन्स बेसिस. आणि यातून जो प्रॉफिट मिळेल तो इथंच परत पुढच्या डेव्हलपमेंटसाठी वापरण्यात येईल.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.